बातमी समोर आले, दोघांचा एक साथ.
पण असू दे, पण ते लागतात. चार पाहिजे द्यायचे.
लागतात नाही, लागते.
लागते.
काय लागते?
लागला लागला.
अरे शुभमदा इथे आई आठवण येते ना तुला? वजन आहे का? किती कोण आहे?
100 किलो.
हो? हा असेल, मी नाही सांगू नाही शकत. बाबा, अख्खा पेढ्याचा बॉक्स खाला.
या 2 महिन्याच्या आतमध्ये या जमला ना.
काय असेल तर सांगून तरी टाक, असेल तर सांगून टाक ना.
लगीन लावू देत आपण.
लागूच.
चारचे भंडारी मगर कोणी.
मंगा.
मंगा पादो शंकर शेठ.
गोड नाही, काहीच नाही का? तर हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आहे आमच्या यदूच्या खुशाली आहेत. मम्मी सगळी सगळे तिकडेच गेल्या आणि मी पण तिकडेच चालल्या. आणि नुसतेच मला म्हणजे फोन करून बोलत आणि ये ये ये, घरी झोपलेलो मी. आता चाललोय तयारी वगैरे करून. तर चला भेटूया तुम्हाला तिकडे. बघतो कोण कोण आहे. मित्रांनो, इकडे पोचल्या मी आणि नवीन बातमी समोर आले, दोघांचा एक साथ.
खारपाटला खारपाट, गावाचं नाव खारपाट.
खारपाट.
बॅग जमला.
साईने फोन करून बोलते. साई काय हा फुल पब्लिक जमले इकडं. काकी परिवार, आमचे नानी परिवार,
आत्या परिवार.
अॅनिव्हर्सरी होती का आला? फुल फॉर्म मध्ये होती. चला घ्या चला.
अजून एक येईल कोणीतरी, पाच पांडव हो. नाही ना वहिनी, पाच जणी लागतील.
सगळ्यात पहिले अस्मिनी खाल्ले, तिने कधीच सांगितलं आई संपला माझा.
आवडती वस्तू आहे ना.
आता 2-3 वेळा समजला ना खात होती तिला बरोबर माहिती.
युवराजला आले कधी उठता इथले.
काय करणार?
खतरनाक हा?
हा बापाचा आहे.
कुठला आहे? गोड आहे का? गोड नाही, काहीच नाही का?
आणि पाय पडायच्या. ये इकडे आता. माझी नातीच कशी सुद्धा ही माहीत झालं बघा. बस बेटा, बस. ये इकडे बेटा.
मामी.
ए, उठ. चल बाजूला उठ.
आसमीची ट्रेनिंग फुल आहे.
माहिती पडली आता मी सांगते. दोन हातात घे.
आज मी मावशीला बघले ना.
प्रियंका ताईने शिकून ठेवलेलं बरोबर.
नाही, आता एक झाला ना आमचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमात
तिला ट्रेन केली बरोबर.
पप्या मामा आणि लीला आत्या लेट झाले, दोन माणसं लेट झाले.
पोरी बरोबर
आता लगीन झाले दोघांनी.
मगाशी होता ना मामा.
बेबीने नाही बघला.
होता होता होता.
तू ये तिथूनच बेटा, तू तिथूनच जा. नाही, इकडनंच ये.
आता कवा आहे मग?
यावर्षी यंदा कर्तव्य आहे.
कर्तव्य आहे का? फिक्स आहे का? झालाच पाहिजे ना असा?
झालंच पाहिजे.
नाही याचा काही.
मला ठेवले पादवाला, नुसतं पादवा पादवी.
मंगा.
मंगा पादवा शंकर शेठ.
ह्यो काश्मीरचा बघ ना, गोरा बघ ना कधी झाले, म्हणजे बर्फान राहिलेलं ना एवढा दिवस.
काश्मीरला पण मगरी नेलते या.
हो?
मगरी काश्मीरला पण लागतातच.
मगरी फिक्स आहेत.
लागतात मगरी.
कुठे काय ना असून दे.
नानाच बोललो ना म्हणून बोललो. लग्नाचा काय विषय? लगीन झालं पाहिजे का?
लगीन नाही झालेले पाहिजे तो सुम्या सांगतो. यो सुम्या आता काय
बोलला.
असं.
लगीन नाही झालं पाहिजे. मजाक मध्ये बोलला पण नाना. मी तेच बोललो. का आला बोललो असं? आपण सिरियस घेताना भक्तांचा विषय कसा लगेच त्यांचा सिरियस घ्यायला लागतो.
ए साई आहे ना, जितेश पाटील, जितेश पाटील बिल्डर. चला या जरा जोरात नको उचला. जोरान आवाज आला पाहिजे. जय मल्हार. भंडारा लाव.
फुका मारा, फुक मारा. झाला ना युवराज, एक आहे महिन्यात डायरेक्ट आपण एक साथ काम होईल.
हे बघा रे.
कोण नवीन फोटोग्राफर आले इथं. थांब जरा, कडक मधला जिथे आता बॉडी बिडी कमी झाली आता थोडी.
बॉडी आता आता एकाच जमले तर या 2 महिन्याच्या आतमध्ये या जमला ना.
हा? काय असेल तर सांगून तरी टाक, असेल तर सांगून टाक ना.
लगीन लावू द्या आपण.
लागूच.
या दोघांचे एक मुत खडा, ए दोघांचे एक मुत खडा गायब झालेला आहे. एक मुत खडा आहे.
याचा काय, मिठूचा काय करायचं आहे?
मिठूचा टाइम अजून थोड्या दिवसात.
तरी पण.
पहिले सुमिता झाला का मग मिठूचा.
असं आहे काय?
हा.
चालेल, चला मग भेटूया आपण तुम्हाला नंतर.
पहिला मान जावयाचा. जावयाला पहिला मान दिलेला आहे अशा प्रकारे आम्ही
या, जावई गेलेला आहे तिकडं.
अरे वाढला ना भाई.
जावयाला दिलेला आहे.
दुसरा कोणता आहे दुसरा?
दुसरा कुठला आहे?
कापाचा आवाज आला पाहिजे का?
कुठं आहे? चालले, कुठं?
अरे ते मिठूने कुठे नेले? तो नेला तिकडे.
कुठले आणले?
<laughs>
खाटूक दिख रहा है यायला लद्दे.
थांब, दुसरा कोंबडा आले. कोंबडी आहे.
अरे याची कोंबडी व्हाईटच आहे. याची कोंबडी व्हाईटच आहे.
कुठले?
टिकूची कोंबडी व्हाईटच आहे, त्याला कोंबडी व्हाईट दिले.
काले.
कौशिक लहान अडवतात दोन्ही बी अडवतात आता गेले दोन्ही पण. काय? त्याला मुका बोलून तो बरोबर अडवतो.
मुका बोबड्याला मुका द्यायचा होता त्याला.
मुक नाही, तो साई सांगता आरवत आहे बोलतोय.
नाही, तो मुका आहे त्याला बोलतो.
मावशी आमची मागच राहिले, कुठे गेली?
गेली का? सगळी मावशी.
आई काय बोलता मग, बरे आहे ना?
आईचं काय?
हा, मिस करता का आई लीलाबाईला?
आई, आई, आज काय आहे आपल्या इथं?
ना कोण लावायची मी काढलं मी.
नाही, नाही. काय आहे आपल्या इथं?
ए मावशी, गोऱ्याने काले आणली, गोऱ्याने आंबो आणली इटलीवाली.
अरे आमू आमू आली.
बर्थडे त्याला बर्थडे.
अरे आमू आहे ना खाली.
या गोऱ्यानं काले भेटायला लागल्या, गोऱ्यानं काले भेटायला लागल्या कोंबड्या.
त्याला गुन्हा तिकडे बघ, आरवचा कोंबडा आहे.
खतरनाक रे. कोण आहे साई? साई कोण?
कसले त्याला.
अरे दोन्ही माग बस जरा.
कसली तलब.
गेल्या वेळेला दोन वेळा नेलता त्यांनी.
चला.
कसली त्याला घेऊन चाललेलं आता.
मगर कोंबडी.
भंडारे आले झाडचे.
चारचे भंडारी मगर कोंबडी.
साई ओमी द्या रे एक.
कोंबडा बॉडी बिल्डर आला तो कोंबडा.
हे साई तू उठ ना, तू ये ना. हे मुका कोंबडा साई हो पाठव.
त्याच्यावर
बरोबर आहे. यो मुक्का.
अरे मुक्का आहे. अहो, तो कोंबडा. असं नाही बाई. ही कोणचा कोंबडा मुक्का आवडा आवाज.
बेमतो अरे मुक्का कंचा आहे, कंचा मुक्का.
त्या तेच सांगता ना, तयारच ठेवले दुसरा लगेच.
तयार लगेच कुठं असं तर सांग आम्हाला लगेच.
तेच सांगता.
लगेच जातो आम्ही.
जागेवर लगेच.
मग तयार आपण पण तयारच आहो.
चांगलं औषध आणायला लागलं. दोन मुत खडपडाचा बोलला म्हणजे प्रॉब्लेम आहे खूप. औषध भारीवाला आणायला लागलं.
दोन्ही एका कच्च्यान खाल.
तू बघत बस, मी खाल, तू बघत बस.
सगळेच खाते काय दोन्ही? नंबर बारला.
बोली काळजी कमी आहे.
3 नंबर, 2 नंबर. तू किती नंबर आहे यार? हा?
5.
5 आहे का?
पाच नाही, 6 नंबर.
6 नंबर आहे.
अरे 5 आहे.
त्याच्या
मगर कोंबडा किती आहे?
मग 7 आहे.
भाऊ, त्याच्या नंबर नुसार आलंय 6 नंबर.
हाय बोललो बापा.
7 का काय?
ठीक आहे. 5 नंबर. 5 5 6 7 अजून बाकी आहे का?
फोन करतो शुभम दा.
कचरा बेसिंगचा अटकलेला आहे ना, तो काढायचा आहे, मग तिकडे चाललेला आहे.
फोन करतो, फोन नाही उचलत.
कोण मी?
शुभम दा.
कोणला?
मला फोन
बोलता आईची आठवण येत आमच्या.
फोन नाही लागत त्याला.
त्याचा खावा खुशाली कधी करायचं शुभम दा?
आमच्यात नसतं कुशाली.
नसतं आमच्या बी नसतं ना?
कापायला नसतं म्हणजे.
आमच्या आपल्या बकरा ना?
आम्हाला लग्नामध्ये बकरी असतं, कोंबडं दोन लागतात.
हे खेड, हे आपण खेडेगावान आलं.
आणि दोन बकरी लागतात आणि गोंधळाला एक, म्हणजे तीन लागतात बकरी आणि तीन कोंबडे.
बकरी नाही, बकर.
बकरं काय पण असू दे, पण ते लागतात. चार पाहिजे द्यायचे.
लागतात नाही, लागते.
लागते.
नाही का?
लागला लागला. अरे
अरे शुभम दा इथे आई आठवण येते ना तुला?
हा बोल ना.
तू विचारलं असेल का निघाल?
अरे युवराज संचित आहे.
तो दुकानावर कपडे आणले दुसरे.
हॅलो. अरे आटा द्या, बोल ना.
आम्हाला कधी देशील कपडा?
बॉम्बे गेलेला बॉम्बे.
कपडा आम्हाला.
काय?
तुमचा भाऊ आहे, तुम्ही भावाकडे जाऊ शकता, कपडे घेऊ शकता.
चालेल. चालेल, जातो उद्या.
बरोबर ना? तुमचा भाऊ आहे ना तो?
मग चल.
भावाकडे जा आणि कपडे घेऊन या.
हा.
फुल सोय ना,
ती सोय पॉवरफुल.
फुल सोय सुम्यादानी केले.
मी आता याच्यावर बघ काय आहे का नाही मग?
मागू मागू सांगू.
काय सांगू याला, काही बी बोलतोय. चिल थम्सअप.
थंडा बोलते विडू.
कार्यक्रम एंड झाले, एंड झाला का?
नाही, अजून अजून मुलींची जेवण बाकी आहेत.
काढले मी, काढले मी. हे बघा, वजन आहे का? किती कोण आहे?
100 किलो.
हो हा, असेल मी नाही सांगू नाही शकत. बाबा, अख्खा पेढ्याचा बॉक्स खाला. प्रसाद आहे तो, असा प्रसाद.
जात किचन मध्ये स्वयंपाक करतात मम्मी.
इकडे कामाची माणसं आहेत. त्या साईडला कामाची माणसं आहेत सगळी.
कामाची माणसं आहेत, बरोबर आहे.
हे नवीन पाहुणे आले आमच्याकडे. जुने आहेत.
डुगू बुगू झाले, 4 वर्ष झाली ना डुगू बुगूला.
मग झाले, चला. आणि इकडे इकडे काय माहित कोण आहे, कोण हो तुम्ही? हो पाहुणं, कोण तुम्ही, कोण? हा? शेजारी का आमच्या?
आमचे शेजारी.
आणि या यांना तुम्ही ओळखत असाल, सांगायची गरज नाही नेहमीप्रमाणे.
या कोण आहेत बघ. भेटलं का? का भेटलं का?
आणि इकडं पण
हो गुलाबाई.
येऊ आली. काय बोलत, किती काय आणलं ते तर सांग. हा सगळं आहे का? चालेल घे मग.
परत तेवढी भांडी.